रयतेचा राजा राजा शिवछत्रपती पुण्यश्लोक माता अहिल्याबाई होळकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी दंडवत. सर्वात महत्त्वाचं बालाजी अप्पा वारेंनी सांगितलं की ज्या ज्या वेळेस समाजाला कुठल्याही जाती धर्मातल्या व्यक्तीला काम पडलं आणि धोंडे सरांचा धोंडे सरांच्या शिष्यापर्यंत, युवा संघटनेचे असतील, सेवा जनशक्ती पार्टीचे असतील, शिवसेनेतला असेल, कुठल्याही पक्षातला असेल, फक्त त्यांच्याशी संबंधित असावा आणि तो तिथपर्यंत पोहोचला तर कोणतीही समस्या त्या ठिकाणी त्याचं निराकरण झालं नाही आणि त्यांचं काम झालं नाही असं आमच्या बघण्यात नाही. ज्या ज्या वेळेस समाजावर मोठी संकटे येतात, मठावर मोठी संकट येतात, शिवाचार्यावर मोठी संकट येतात, दोन वाजता तीन वाजता कीर्तनकार महाराज तुम्ही फिरता, त्यांच्यावर संकट येतात, तेव्हा तुम्हालाच माहित आहे, मानूरच्या मठाचा प्रश्न असेल, भक्तिस्थळाचा प्रश्न असेल, आम्हालाही दुरून वाटायचं धोंडे सर असे तसे, परंतु भक्तिस्थळाचा मी आजीवन सभासद आहे. भक्तिस्थळावरचा प्रश्न सरनी निस्वार्थीपणाने सोडवला आणि तिथं शपथ घेतली आप्पा पुढं की मी साधा या ठिकाणी सभासदी होणार नाही आणि त्या गुरूंच्या हाकेला धावून गेले. वेगवेगळे सांगणार नाही, मी माझं एक उदाहरण सांगतो. बोधनला गुरुनाथ भाई कट्याच्या मेहुण्याचं मेहुण्याच्या मुलाचं, मुक्रंबाचे आहेत ते, मुक्रंबाजवळचे बामणीचे, त्या मुलाचं मर्डर झालं. मर्डर झालं, कॉलेजला गेलेला होता आणि एका मुलीसोबत, श्रीमंत घरातल्या मुलीसोबत तो चर्चा केला कॉलेजमध्ये असं म्हणून कोण तर कच्च्या कानाच्या त्या पालकाला सांगितलं आणि त्या पालकांनी एक दहावीस गुंडांना घेऊन त्या मुलाला गायब केलं, त्याची तुकडे तुकडे केली आणि जंगलात पाठवले. तुम्ही युट्यूब मधल्या आणि देगलूर मधल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तिथलं नेमकं प्रसंग कसा घडलेला आहे आणि खरोखर अत्याचार झालाय का. सर त्याची पडताळणी केल्याशिवाय कुठं जात नाही. त्या ठिकाणी बोधनला मोठा मोर्चा लावला, एक हजार लोक होते, भाषेचा विषय होता, तेलुगू बोलत असतात आणि मला मतदान करा म्हणजे होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा विचार आणि खरी विद्वत्ता कोणाकडे असेल तर ते मनोहर धोंडे सराकडे आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये त्या एस पी ला सांगितले, तिथल्या खासदाराला सांगितले, एम एल ए ला सांगितले की एका महिन्यामध्ये त्या मुलाचं मर्डर कोण केलंय, त्याच्या पाठीशी कोणी नव्हतं. कोण? पहिल्या वचनामध्ये महात्मा बसवण्णा सांगतात तू कोण आहेस म्हणून विचारल्यानंतर महात्मा बसवण्णा मी मातंग चन्नायाचा पुत्र डोहर कट्टाय आजोबा म्हणतात.
हा विचार वीरशैव लिंगायताचा आहे. तथागत गौतम बुद्धाच्या अगोदर शिवाचा अवतार आहे. महात्मा बसवेश्वरांनी सातशे सत्तर जातीला लिंग बांधला, लिंगायत केलं. हा शब्द कुठून आला? समाजाला हजार दिलं, पाचशे दिलं, या पंचवीस वर्षामध्ये आपण सर्व या मतदारसंघातला नायनाट केलं. कावळे राहतात, ते दुसऱ्या दिवशी संपून जातात, जास्त दिवस राहत नाहीत. दहा हजारचं पॉकेट बूथवरच्या कार्यकर्त्याला ते किती दिवस राहणार आहे? परंतु केंद्रीय मागासवर्ग आयोगाची मुंबईला सुनावणी झाली, दोन महिन्यापूर्वी झाली ना. राज्याची मागासवर्ग आयोगानं केंद्राला शिफारस केली. केंद्राला शिफारस केल्यानंतर सुपर क्लास वन अधिकारी आपले वाली म्हणून येतात. कसलं सोन्याचं बिस्किट आहे होय, कितीही रुपये दिले तर मिळत असतं का? आज शेकडो ग्राम.